समाज घडवण्याचे दायित्वाने माऊली आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थाची पायाभरणी केल्याचे ह भ प अनिल महाराज कडलग यांनी सांगितले. मृत्यू लोकांमध्ये आल्यावर पुण्याया मिळवण्यासाठी कोणीही प्रयत्न करत नाही, तसेच बघत नाही. जर अनाथ विद्यार्थीची सेवा आपल्या हातून झाली तर आपल्यालाही त्या पुण्यायाची प्रचिती मिळेल. वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अध्यात्माचे शिक्षण घेतानाच आपण ही भविष्यात समाज घडविण्याचे दायित्व असल्यास ही भावना माऊली आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थाची पायाभरणी केल्याचे प्रतिपादन ह भ प अनिल महाराज कडलग यांनी केले.
आळंदीला आम्ही वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेतलं. बारा वर्ष आम्ही शिक्षण घेतलं. या मृत्यू लोकांमध्ये आल्यानंतर प्रत्येकजण पैशा का बघतो, पण पुण्य का कुणीच बघत नाही, पुण्य का कुणीच ओळखत नाही, कुणी सगळेजण पाठ करतात पुण्याकडे. पण एक आपण अनाथ विद्यार्थ्याची सेवा जर केली, त्याला आई नाही, त्यांना वडील नाही, त्यांचं शालेय शिक्षण केलं वारकरी शिक्षण संस्थेमध्ये, जी गोष्ट त्याला नाही त्याला जी आपण जर पुरवली त्यातून आपल्याला काहीतरी पुण्य प्राप्त होतं. त्याच्यामुळं आपण ही सेवा करणं हे आपल्या धर्मामध्ये आहे, म्हणून हा धर्म आपण सोपला सोपवला पाहिजे किंवा तो धर्म आपण उचलला पाहिजे धर्मासाठी. अनिल, आपल्या आळंदीला मोठी संस्था आहे, पण तू एक रो छोटंसं रोपटं म्हणून तुमच्या गावामध्ये एक वारकरी शिक्षण संस्था म्हणून एक उभी कर. म्हणून आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण माऊली आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था या आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये पोखरी हवेलीमध्ये उभी केली आणि आपल्या या संस्थेचं दुसरं वर्ष आहे.
पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या शेतकी व अकाउंट विभागाच्या वतीने पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या स्मरणार्थ का मगारच्या वतीने संगमनेर तालुक्यातील पोखरी हवेली येथील माऊली आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थाच्या अनाथ मुलांच्या आश्रमासाठी गृहोपयोगी वस्तीचे वाटप करण्यात आले. यावेळी कारखान्याचे संचालक विजयराव म्हसे, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सदस्य रवींद्र थोरात, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट श्रीराज डेरे, दीपक भगत, अशोक कानडे, किरण गुंजाळ, जनरल मॅनेजर संजय मोरे, सुरेश चव्हाण, किशोर आहेर, एकर विठ्ठल बेंद्रे यासह सामाजिक एक राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
तर माझं एक असं ठरलं की आता माझाही वाढदिवस पुढे पाच सप्टेंबरला आहे, तर माझ्याकडून चाललं दरवर्षी माझी पंग- अं, वाढदिवसाची पंगत मी पहिलं इथं मी माझी जाहीर करतो. वडिलांची सेवा ही खूप महत्वाची असते. मी स्वतः माझ्या आईची वडिलांची खूप सेवा केलेली आहे. तर समाजात फिरलो प्रत्येक ठिकाणी आजकालचे जे तरुण पिढी जी आहे, मुलं आपल्या आई वडिलांना फक्त तुच्छ, अरे नवरा बायको आले म्हणजे काय, अरे आई वडिलांनी ज्यांनी तुम्हाला जन्म दिला पहिलं त्या मुलांकडे तुम्ही बघा. ज्या आई वडिलांनी तुम्हाला उभं केलं, पायावर उभं केलं, नऊ महिने तुम्हाला पोटात सांभाळलं, त्या आई वडिलांसाठी तुम्ही काय करू शकत नाही.
हा, जेव्हा तुमच्या आई वडील तुमच्या म्हातारपणात येतात आणि तेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही वयात येतात तेव्हा तुम्ही म्हाता आमचे बायका पोरं आमचे मुलं आहेत. अरे त्या आई बाप त्या माऊलीनी जे जर तुम्हाला नऊ महिने पोटात ठेवून जर तुमच्यासाठी एवढे कष्ट केले, त्या कष्टाचीच तुम्ही काहीतरी आई वडिलांसाठी केलं पाहिजे. म्हणून मी तरुण पिढीला सांगत असतो, अरे तुम्ही काही करा पण आई वडिलांची सेवा प्रथम करा, एवढंच.
प्रत्यक्ष आलो. कडलक महाराजांचं हे जे काम आहे ते त्यांनी रोपटं लावलंय, हे अत्यंत कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की फक्त अनाथ आश्रम नसून अनाथ आश्रमाच्या माध्यमातून हिंदुत्वासाठी आणि वारकरी संप्रदायासाठी एक शिक्षण या सर्व मुलांना देत आहे. सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचे अभिनंदन व्यक्त करतो. एक अन्नदानाचा उपक्रम घेण्याचा निर्णय घेतला आहे. मी देखील जाहीर करतो की माझा वाढदिवस ज्यावेळेस असेल, मी असू नसू, पण इथं एक अन्नदानाचा उपक्रम निश्चित इथं घेतला जाईल. आणि
खाते हो की मी ज्या कारखान्यात आज डायरेक्टर म्हणून काम करतो आणि तिथलं शेती खातं इतकं छान काम करीत असन, मला इथं आल्यावर कळलं. पण मी एक शब्द देतो, मी संचालक मंडळाच्या वतीनं आमच्या, आता इथं काय संचालक मंडळ नाहीये, पण त्यांच्या वतीनं काही तुम्हाला काही लागलं तर मी सगळं संचालक मंडळाच्या वतीने एक शब्द देतो, जर तुम्हाला काही गरज लागली तर नक्कीच आम्हाला सांगा, आणि नाही लागली तरी आम्ही आमच्या पद्धतीने काहीतरी करतो. वर थांबतो. रामकृष्ण.
आमच्या कारण एक आश आखाड्याच्या अगोदर आमच्या डिपार्टमेंट वाईज आता आमचे सगळे गॅरेज विभागाचे इथं कर्मचारी सगळे आखाड्या निमित्ताने आमचे जेवण असतात. माझ्या खात्याचं मी जेवण कॅन्सल केलं. आम्ही सर्वांशी बोललो की आपल्याला जेवण द्यायच्या ऐवजी ज्या मुलांच्या मुखामध्ये आपण काहीतरी देऊ शकतो आणि जे मुलं आज ह्या गाद्यांवर संध्याकाळी झोपतील आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो कोणत्याच पैशात मिळणार नाही आपल्याला, कोणत्याच पैशात नाही. कारण संध्याकाळी त्यांना जी झोप लागणार, इथं जे एक मुलगा आणि एक बहीण, मला म- मुल भाऊ आणि बहीण सुद्धा या ठिकाणी आहेत निफाडचे, ते सुद्धा काहींना पालक आहेत, नाही आज्ञा असा काहींना नाही आहेत. असं सगळं चित्र व्यथित केल्यानंतर सर्व आ- माझ्याकडे तर महाराज अजून द्यायचं त्याचे तुमच्या कुटुंबासमेत आजची एक पहिला श्रावणी सोमवार हा घालवता आला, याच्यापेक्षा आम्हाला जर महाराज अं, कोणताही देव प्रसन्न होणार नाही. असंच आता हरी.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोमनाथ तेलोरे, दिलीप प्रधान, गंगा राऊत, संजय गा यकवाड, सतीश शिंदे, संग्राम पावले, आबा गावडे, अरुण साळवे आदींनी मोलाचे सहकार्य केले. sangamnerupdatenews चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आपल्या परिसरातील बातम्या तसेच आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी संपर्क करा. पत्रकार वैभव ताजणे, मोबाईल नंबर सत्याहत्तर शून्य नऊशे पंचवीस चार नऊशे चोवीस.